नमस्कार मंडळी, मी तनया, न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण पुण्यातील FTII म्हणजे काय आणि आत्ताच FTII ला प्राप्त झालेला अभिमत दर्जा म्हणजे नेमकं काय आणि त्यामुळेच FTII मध्ये होणारे बदल नेमके कोणते हे आज आपण जाणून घेणार. चला तर पाहूयात.
FTII म्हणजेच Film and Television Institute of India, मराठीमध्ये भारतीय चित्रपट आणि दूरदर्शन संस्था, जी भारतातील एक अत्यंत प्रतिष्ठित आणि ऐतिहासिक फिल्म शिक्षण संस्था आहे, जी पुणे शहरात असलेली एक चित्रपट व दूरचित्रवाणी माध्यमांविषयीचे प्रशिक्षण देणारी संस्था आहे. देशात चित्रपट शिक्षण देणारी संस्था असावी या हेतूने 1960मध्ये तत्कालीन प्रभात स्टुडिओच्या जागेत केंद्र सरकारने FTIIची स्थापना केली. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अखत्यारीत असलेली ही संस्था आहे. पूर्वी नवी दिल्ली इथे कार्यरत असलेली ही संस्था 1974मध्ये पुण्यात स्थलांतरित झाली, ज्याचा भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासात मोठा वाटा आहे.
आता या शिक्षण संस्थेमध्ये अनेक अभ्यासक्रम शिकवले जातात. त्यात पदव्युत्तर diploma courses, short term courses असून TV पत्रकारिता, दिग्दर्शन, सिनेमॅटोग्राफी, संपादन, रेकॉर्डिंग, अभिनय, छायाचित्रण अशा अनेक प्रकारचे अभ्यासक्रम शिकवले जातात. FTII हे भारतातील सर्वोत्तम फिल्म स्कूलपैकी एक आहे. इथे जगातील उत्कृष्ट दर्जाचे शिक्षक, प्रशिक्षक असून आधुनिकीकरणाने सज्ज असे स्टुडिओ आणि उपकरणे आहेत. आणि या सगळ्या संपन्नतेमुळे या शिक्षण संस्थेला नुकताच अभिमत विद्यापीठाचा दर्जा प्राप्त झालाय. आता तुम्ही म्हणाल, हा अभिमत दर्जा म्हणजे नेमकं काय आणि FTII ला का मिळाला ते पाहूयात. अभिमत दर्जा म्हणजेच एखाद्या संस्थेला, विशेषतः शैक्षणिक संस्थेला सरकार किंवा संबंधित प्राधिकरणाकडून मान्यता प्राप्त असा एक विशेष दर्जा देणे आणि यासाठी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक असते. हा दर्जा तेव्हाच दिला जातो जेव्हा ती संस्था ठराविक निकष पूर्ण करते आणि दर्जेदार शिक्षण, संशोधन इत्यादी बाबीत उत्कृष्टता दाखवते. आणि हा अभिमत दर्जा मिळाल्यानंतर ती संस्था एक स्वतंत्र विद्यापीठ म्हणून आपला कारभार सांभाळू शकते. आता हा अभिमत दर्जा मिळवण्यासाठी अनेक निकष पूर्ण करावे लागतात. त्यातील पहिला निकष म्हणजेच शैक्षणिक गुणवत्ता. ती संस्था किमान 10 वर्षांपासून कार्यरत असणं गरजेचं आहे. तसेच त्या संस्थेला NAAC कडून A grade मिळालेला असावा, अन्यथा NIRF मध्ये टॉप 100 मध्ये तिला स्थान असावे. तसेच योग्य पायाभूत सुविधा असणं गरजेचं आहे. या संस्थेत काम करणारा शिक्षक वर्ग अनुभवी आणि नेट सेट पात्र असणं आवश्यक आहे. संस्थेची आर्थिक आणि प्रशासकीय रचना पारदर्शक असणेही गरजेचे आहे. संस्थेनं सामाजिकदृष्ट्या उपयुक्त प्रकल्प, कौशल्य विकास कार्यक्रम तसेच ग्रामीण वंचित घटकांसाठी विशेष कार्यक्रम राबवलेले असावे. अशा बऱ्याच निकषांवरून विद्यापीठाला अभिमत विद्यापीठ दर्जा प्राप्त होतो.
भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयानं पुण्यातील प्रसिद्ध FTII ला विद्यापीठाचा दर्जा दिला. मंत्रालयानं 22 एप्रिल रोजी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार FTII आणि Satyajit Ray Film and Television Institute, Kolkata यांना UGC कायदा 1956च्या कलम 3 अंतर्गत हा दर्जा देण्यात आला. FTII विद्यापीठ अनुदान आयोगाला अभिमत विद्यापीठ दर्जा संदर्भात प्रस्ताव दिला होता. आयोगानं जुलै 2024 मध्ये तज्ज्ञ समिती नियुक्त केली होती. आयोगाच्या शिफारसीनुसार केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं 3 वर्षात काही अटींची पूर्तता करण्याची सूचना केली होती. FTIIच्या संचालकांनी 17 जानेवारी 2025 रोजी या संदर्भातील अहवाल आयोगाला सादर केला. आयोगाच्या समितीच्या शिफारसी 13 मार्च 2025 रोजी झालेल्या 588व्या बैठकीत मान्य करण्यात आला. त्याआधी केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मध्यंतरी FTII ला दिलेल्या भेटीदरम्यान अभिमत दर्जाबाबत मते जाणून घेतली होती आणि याच पार्श्वभूमीवर आता शिक्षण मंत्रालयाकडून FTII ला अभिमत विद्यापीठाचा दर्जा देण्यात आलाय. याचा फायदा नक्कीच संस्थेला होणार आहे. तो कसा ते पाहूयात. या मोठ्या हालचालीमुळे FTII ला डॉक्टरेट, संशोधन आणि नाविन्यपूर्ण शैक्षणिक कार्यक्रम सुरू करण्याची परवानगी मिळेल. ही संस्था राष्ट्रीय संस्थात्मक रँकिंग फ्रेमवर्क मध्ये देखील सामील होईल आणि शैक्षणिक बँक ऑफ क्रेडिटशी एकात्म होईल. मंत्रालयानं असंही म्हटलंय की ही संस्था UGC नियम आणि राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 मार्गदर्शक तत्वांचं पालन करेल. FTII विद्यापीठाकडून पदवी प्रमाणपत्र मिळतील. पदविका देणारी ही संस्था आता पदवी, संशोधन, पोस्ट डॉक्टरेट संशोधन आणि इतर नाविन्यपूर्ण अभ्यासक्रमही आता तयार करू शकणार आहे. तर मंडळी, तुम्हाला या विद्यापीठात प्रवेश घ्यायचा असेल तर या विद्यापीठाच्या वेबसाईटला भेट देऊन या विद्यापीठाबद्दल अधिक जाणून घ्या आणि अशाच नवनवीन विषयांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या न्यूज अनकटला सबस्क्राईब करा.